हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली स्वागत करते तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आहे चिवचं बोरन्हान आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम. आजचा हा हळदी कुंकवाचा आणि चिवचा बोरन्हानचा कार्यक्रम मी तुमच्या सोबत पूर्ण शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. आता मी थोडीफार तयारी करत आहे, तर मी तुम्हाला तेही दाखवते.
आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये रांगोळीला खूप महत्त्व आहे. कोणताही कार्यक्रम असो, त्यातल्या त्यात हळदी कुंकू जर असेल तर रांगोळीशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. तर इथे मी रांगोळी काढत आहे.
हे बघा, इथे आता मी तयारी बऱ्यापैकी करून ठेवलेली आहे. इथे ताटही रेडी करून ठेवलेलं आहे आणि चिवचं बोरन्हानची पण तयारी झालेली आहे. फ्लावर्स वगैरे काढून ठेवलेले आहे तिथे आणि वाणाची पण तयारी झालेली आहे. इथे मी हात रुमाल आणलेले आहे वाणासाठी आणि हे इथे आता मसाला दूध बनवते. आता हे बनवते, मग माझी तयारी करते आणि मग भेटते तुम्हाला.
इथे आता मैत्रिणी यायला सुरुवात झालेली आहे. काही मैत्रिणी माझ्या आलेल्या आहेत आणि त्यांना मी आता हे मसाला दूध देत आहे. आणि त्यांचे मुलं वगैरे सगळे खूप म्हणजे काल दंगा मस्ती मुलांनी खूप एन्जॉय केलं, लहान लहान मुलींनी स्पेशली. चॉकलेट वगैरे म्हटल्यावर त्यांना कसं ते पाहिजेच, मुलांना हे आवडतंच, तर त्यामुळे त्यांनी खूप एन्जॉय केलेलं आहे. तर इथे आता आम्ही चिवला ओवाळून घेत आहोत. 5 जणींनी तिला ओवाळलेलं आहे, औक्षण करून घेत आहोत आणि मग त्यानंतर मी हळदी कुंकू करणार आहे. तर लहान मुलांचं बोरन्हान का घालावं याबद्दल मला एवढी जास्ती तर काही माहिती नाही आहे, पण जेवढं काही आहे मला माहिती तेवढं मी तुमच्याबरोबर आज शेअर करते. तर संक्रांतीच्या दिवसापासून तर रथसप्तमीपर्यंत म्हणजे हे जे 15 दिवस असतात संक्रांतीचे, त्यामध्ये लहान मुलांना आपण बोरन्हान घालतो. मूल जन्मल्यापासून ते 5 वर्षापर्यंत आपण मुलांना बोरन्हान घालतो आणि लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हान घालण्याची ही आपली पारंपरिक पद्धत आहे. पण पारंपरिक प्रथेपेक्षाही यामागे काहीतरी शास्त्र असं आहे माझ्या माहितीनुसार की या कालावधीमध्ये काय होतं, वातावरणामध्ये ना खूप बदल होत असतात. तर मग लहान मुलांना या बदलत्या ऋतूची म्हणजे त्रास होऊ नये म्हणून या काळात जे फळे मिळतात आपल्याला, म्हणजे बोरं, ऊस, भुईमुगाच्या शेंगा वगैरे, तर ते आपण तसं तर ते मुलं खात नाही, पण हे बोरन्हान म्हणजे त्यांना थोडाफार असं खेळ वाटतो आणि हे डोक्यावरून टाकल्यामुळे काय होतं, तर ते मुलांना ते इंटरेस्ट येतो त्याच्यामध्ये आणि ते वेचून खायला, वेचण्यामध्ये व्यस्त होतात. वेचून खायला त्यांना असं वाटतं की आपल्याला जास्त मिळेल वेचायला, मग ते एकापेक्षा एक जास्त वेचतात वगैरे आणि त्यामुळे त्यांच्याकडून ते खाल्लीही जातात. आणि मग ह्या वातावरणामध्ये काय होतं, मग ते हे जर खाल्लं त्यांनी तर त्यांचं शरीर जे आहे ते सुदृढ बनायला मदत मिळते. इथे मी आता हळदी कुंकवाला सुरुवात केलेली आहे आणि हळदी कुंकू करत आहे. तर हळदी कुंकू बघा, पहिल्यापासून म्हणजे पद्धत आहे आपल्याकडे हळदी कुंकू करण्याची. पूर्वी कसं असायचं की स्त्रीला बाहेर आपल्या म्हणजे आपलीसारखी जी गृहिणी असायची तर तिला बाहेर पडायला खूप बंधनं होती, तिला बाहेर पडता यायचं नाही. पण या हळदी कुंकूच्या निमित्ताने बायका कसं आहे एकत्र जमायच्या आणि मग त्याच्यामुळे सुखदुःख एकमेकींची जाणून घ्यायच्या. आणि आताही तसंच आहे शक्यतो, पण आता कसं आहे थोडा हा समाज प्रगत झालेला आहे.
बर्फाच्या राशी भाऊसाहेबांचं नाव घेते हळदी कुंकूच्या दिवशी.
वा,
अरे आठवावं लागेल की आता.
घ्या घ्या.
राखीच्या वेलीला पाणी घालते वाकून, गोपाळरावांच्या रूपाखाली मी गेले झाकून.
हा.
हळदी कुंकाचा करंट निऱ्यांच्या भोवळ्यात, स्नेहल सिंहचं नाव घेते सुवासनीच्या मेळ्यात.
छान.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, सचिनचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
अरे वा, मस्त.
पेरू देते चिरून, केळ देते सोलून, शंकररावांचं नाव घेते, कुंकू लावते करून.
अरे वा, मस्त.
तर आता तर समाज खूप प्रगत झालेला आहे, म्हणजे स्त्रीवर कोणतीही बंधनं नाही आहेत. पण तरी पण काय होतं, आपण आहे ना संसारामध्ये एवढ्या बिझी होऊन जातो की स्वतःला वेळ देता येत नाही. पण ह्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने का होईना आपण एकत्र येतो, मैत्रिणी आपल्या सगळ्या आपण भेटतो एकमेकींना आणि आपल्यामध्ये बऱ्याचशा गप्पा वगैरे होतात, त्याच्यामध्ये आपल्याला एन्जॉय करायला मिळतं. तर त्यामुळेच हळदी कुंकवाची प्रथा आजही चालू आहे. तर इथे आता हळदी कुंकू वगैरे माझं देऊन झालेलं आहे आणि आता आपण मग उखाण्यांना सुरुवात करूया. चला तर मग बघूया.
घ्या.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, आनंदरावाची मी आहे अर्धांगिनी.
अरे वा, मस्त. किती छान घेतलं आणि
ची कळशी सोन्याने घासली, तुषारचं नाव घेताना राधाकृष्ण हसले.
मस्त.
शोभतात काळेमणी वैभवराव माझ्या सौभाग्याचे धनी.
अरे वा, घ्या.
हिरव्या हिरव्या रानात चरत होते हरण, राहुलरावांचे नाव घेते हळदी कुंकाचे कारण.
हा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे, शशांकरावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
अरे वा.
तर इथे अजून माझ्या मैत्रिणी आलेल्या आहेत काही, त्यांनाही मी हळदी कुंकू देत आहे.
नाव घ्या नाव घ्या, हे कोणी काढला कायदा, राजेंद्रचं नाव घेते ह्यात तुमचा काय फायदा.
<laughs>
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, बाळासाहेबांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
अरे वा, मस्त.
ही माझ्या काकांची मुलगी आहे, म्हणजे माझी चुलत बहीण आहे. तर आता तिला मी हळदी कुंकू देत आहे. हळदी कुंकूच्या निमित्ताने आमची इथे मुंबईत पहिल्यांदा भेट झाली.
रेडी.
हा.
ढाल आणि तलवार आहे शिवबांची शस्त्र.
हा.
योगेशराव आहे माझे पती आणि त्याहूनही जिवलग मित्र.
अरे वा, मस्त.
तर अशा प्रकारे आपला आज छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आणि चिवच्या बोरन्हानचा कार्यक्रम व्यवस्थित छान संपूर्ण पार पडलेला आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल व्हिडिओ, मैत्रिणींनी आज उखाणे पण छान घेतले तर ते तुम्हाला आवडले असेल आणि हा छोटासा कार्यक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया आपण परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना श्री स्वामी समर्थ. बाय.
बाय.